जरब बसवली शिवरायांच्या अवतीभोवती बारा मावळातील मावळे गोळा झाले शिवराय सांगतील ती कामगिरी ते बजावत होते स्वराज्यासाठी जगायचे आणि स्वराज्यासाठी मरायचे असे ते मानत होते साधी बोळी मराठमोळी ती त्यांना शिवराय म्हणजे जीव की प्राण वाटत पण काही मंडळींना शिवरायांच्या कर्तृत्वाचा हेवा वाटे अशांचा बंदोबस्त करणे शिवरायांना भाग पडले खंडोजी आणि बाजी घोरपडे हे सरदार आदिलशहाच्या चाकरीत होते आदिलशहाने त्यांना शिवरायांच्या विरुद्ध चिथावले कोंढाणा भागात त्यांनी धमाकूळ माजवला परंतु शिवरायांनी त्यांची डाळ शिजू दिली नाही शिवरायांनी त्यांना पिटाळून लावले तसेच पलटणचे बजाजी नाईक निंबाळकर हे तर शिवरायांचे मिळू शिवरायांना त्यांच्या विरोधात जाऊनही लढाया कराव्या लागल्या तथापि पुढे या घराण्यातील व्यक्ती शिवरायांच्या बरोबर राहिल्या शिवरायांचा जवळचा नातलग संभाजी मोहिते हा त्यांच्या सुपे परगण्यात होता त्यानेही शिवरायांविरुद्ध कारवाया सुरू केल्या शिवरायांनी सुप्याला जाऊन त्याला पकडले आणि त्याची रवानगी कर्नाटक प्रांतात केली कर्तव्यापुढे शिवराय नातेगोते मानत नसत जावळीचे चंद्रराव मोरे शिवरायांच्या कार्याची थोरवी साऱ्या मावळ्यांना पटली त्यांचे नाव सर्वत्र दुमदुमले शिवराय लोकांचे राजे झाले पण ते काही लोकांच्या डोळ्यात खुपले जावळीचे मोरे असेच होते मोरे हे जावळीचे जहागीरदार त्यांची जहागीर रायगडापासून कोयना खोऱ्यापर्यंत होती ते विजापूरच्या आदिलशहाचे जागीरदार होते आदिलशहाने त्यांना चंद्रराव हा किताब दिला होता जावळीचे जंगल अत्यंत दाट होते भरदिवसा सूर्यकिरणांनाही ते देशेत लांडगे अस्वले इत्यादी श्वापदे संचार करत मोऱ्यांची जावळी म्हणजे जणू वाघाची जाळीच होती त्यामुळे मोऱ्यांच्या मौरे वाटेला कोणी जात नसे पण ती हिंमत केली शूर शिवरायांनी त्याला कारण असे दौलतराव मोरे सोळाशे पंचेचाळीस साली मरण पावला त्याच्या वारसांमध्ये तंटे सुरू झाले शिवरायांनी यशवंतराव मोरे याला मदत केली त्यांच्या मदतीनेच यशवंतराव जावळीच्या गादीवर चंद्रराव म्हणून बसला त्यावेळी यशवंतरावाने शिवरायांना खंडणी देण्याचे कबूल केले यांच्या कार्यात मदत करण्याचेही कबूल केले पण गादीवर बसल्यावर मात्र तो सारे विसरला कुठला शिवाजी आणि कुठला करार तो बेपरवाईने वागू लागला स्वराज्यातील मुलखावर स्वार्याकर प्रजेला त्रास दे अशी दांडगाई यशवंतराव करू लागला वेळीच त्याला बंदोबस्त केला नाही तर स्वराज्याला धक्का पोहोचेल हे शिवरायांनी ओळखले बंड केलीया मारले जाल शिवरायांनी यशवंतराव मोरे याला प्रथम एक खरमरीत पत्र धाडले तुम्ही राजे म्हणवता राजे आम्ही आम्हा श्री शंभूने राज्य दिदले आहे तर तुम्ही राजे न म्हणावे यशवंतराव मोर्याने उद्धटपणे उत्तर लिहिले तुम्ही काल राजे झाला तो मास राज्य कोणी दिले येता जावळी जाता गोवली आम्मांस श्रींचे कृपेने आदिलशहाने राजे हा किताब धर्मचामर सिंहासन मेहरबान होऊन दिले ये उपाय कराल तर अपाय होईल शिवरायांनी उलट टोला दिला जावळी खाली करून राजे न म्हणून छत्रचामर दूर करून हात रुमाले बांधून भेटीस येऊन हुजराची चाकरी करणे इतकी यावर बंडखोरी केली या मारले जावळी बहुती घनदाट जंगल होते रायरीचा किल्ला अजिंक्य होता मोरे मंडळी ही पुष्कळ होती जावळी जिंकणे सोपे नव्हते भरपूर तयारी करून शिवरायांनी जावळीवर स्वारी केली सुमारे महिनाभर यशवंतरावाने झुंज दिली पण त्याचे खूप सैन्य मारले गेले अखेरीस आपल्या मुलांना घेऊन यशवंतराव रायरीवर पळाला शिवरायांनी जावळी घेतली नंतर शिवराय रायरीवर चालून गेले त्यांनी रायरीच्या किल्ल्याला भक्कम वेढा दिला यशवंतराव तीन महिने निकराने लढला पण अखेरीस त्याला माघार घ्यावी लागले किल्ले रायगड जावळीचा विजय फार महत्त्वाचा होता त्या विजयामुळे शिवरायांचे स्वराज्य पूर्वीपेक्षा दुप्पट झाले यशवंतरावाचे सैन्यही शिवरायांना येऊन मिळाले रायलीचा प्रचंड किल्ला स्वराज्यात आला हा किल्ला बघून शिवरायांना धन्य वाटले त्यांनी या किल्ल्याचे नाव रायगड ठेवले त्यानंतर त्यांनी जवळच असलेल्या भोरप्या डोंगरावर एक नवीन किल्ला बांधला त्याचे थे नाव ठेवले प्रतापगड